नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, पितृदोष हा देव कोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरामध्ये दुष्काळ पडणे, आजारपण येणे आणि विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात आणि एखादा भ्रमिष्ट होतो. मुलं होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात, मुले नीट वागत नाही, आई वडिलांचे ऐकत नाही इत्यादी त्रास हे होतात. आणि त्यासाठीच प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा तरी पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यामध्ये दही भात सोडावा किंवा घरात घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पितृदोषाची लक्षणे काय आणि त्यावरील उपाय काय, तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्या हिंदू संस्कृतीत मातृपितृपूजनाला अतिशय महत्त्व आहे आणि तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्यांना त्या पितरांचे जग किंवा पितृलोक त्याला म्हणतात. तर ते नेहमी मुक्तीची वाट पाहत तेथे वावरत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडी यावेळी दान द्यावी आणि त्यासोबतच गाईला घासही द्यावा. तर काही पूर्वजांनी कुणाला दुखावलेले असले, त्यांचे घर मालमत्ता हडप करणे, स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्याच्या आजीला अन्नपाणी व औषधांपासून तडफडून मरण आलेले असणे, अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. तर ते सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास व भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखाद्या पाण्यात बुडून मेला किंवा एखाद्याने फाशी घेतली, हत्या, अपघात झाला असेल तर अशांच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. तर हे सर्व पितृदोष आहेत आणि ते कर्म बनून आडवे येत राहतात आपल्याला आणि प्रगतीला खीळ खीळ बसते. प्रामाणिक माणसांचे अंतरंग पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्या त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पितर प्रसन्न असल्यास त्याची भरभराटही होऊ शकते. तर जन्मपत्रिकेतील पितृदोषाची काही लक्षणे काय आहेत तर बघा, शारीरिक तर शरीराला असाध्य रोग आजार उद्भवणे, घरामध्ये कोणाला तरी आजाराचा त्रास होणे, विषारी सर्पदोष होणे, मानसिक त्रास होणे, तर शरीर मन अन अस्वस्थ राहणे, मन अशांत असणे, भय वाटणे, दचकणे, बडबडणे, भास होणे किंवा नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणे, वाईट स्वप्न पडणे, निद्रानाश होणे, रात्री घाबरणे, पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यामध्ये अडथळा येणे, त्यानंतर मन न लागणे, त्यावर विश्वास न बसणे, कौटुंबिक कौटुंबिक लक्षणे तर बघा, घराला पाणी पुरवठा न्यून होणे, दाम्पत्य सुख समाधानी न वाटणे, घरामध्ये शुभ कार्य न ठरणे, लग्न कार्यामध्ये अडथळे येणे, वारसा हक्क जाणे, लोकांशी भांडणे भांडणे होणे, वादविवाद होणे, कोर्ट कचेरीचा त्रास हो चालू असणे, परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा, भूतप्रेताचा त्रास भूतप्रेताच्या त्रासाचा अनुभव येणे. आर्थिक लक्षणे तर बघा, नोकरीमध्ये किंवा व्यवसायात स्थिरता न लाभणे, वारंवार या उलट होणे, कर्ज होणे, पैसे पुरे न पुरे न पडणे, घरामध्ये धन धान्य न्यून होणे, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे. तर पितृ उपासना कशी करावी? तर बघा, श्राद्ध करणे तर नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध तर हे त्र्यंबकेश्वरला जाऊन करा करावे. तर अखंड पाच वर्षे घरात पूर्वजांची श्राद्धे होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी म्हणजेच तीन पिढ्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगणांचे शुभ आशीर्वाद आणि पुण्य लाभते. ऋणे तर देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि मनुष्यऋण आणि भूतऋण. तर ज्यांना हे करायला जमणार नाही तर त्यांनी रोज पंचमहायज्ञ करावा. तर प्रत्येक व्यक्ती जन्माला येताना ही पाच ऋणे घेऊनच येत असतो आणि घेतलेल्या जन्मातून या पाच ऋणांची मुक्तता करून घ्यायची असते. तर या पाच ऋणांपासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करायचा असतो. तर कुटुंबातील कोणी स्त्री, पुरुष किंवा मुलगा यांनी सर्व कुटुंबासाठी हा कार्यक्रम केला तरी चालतो. देवयज्ञ तर प्रतिदिन सकाळी एक चमच दूध शुद्ध गाईचं तूप घालून निरांजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावावा. तसेच गाईच्या शेणाची गौरी, तूप, कापूर, धूप, तीन चार थोडेसे तांदूळ आणि छोटा यज्ञ करावा असा. त्यानंतर ऋषीगण तर नित्यनेमाने मंत्रजप, नामस्मरण, भजन, हरिपाठाप्रमाणे पठण, श्लोक पठण, ग्रंथपारायण करावे. प्रतिदिन गाईला गवत आणि अन्नघास द्यावा. रोज पा पंचमहायज्ञ करणं शुभ खूप शुभ असतं. तर बघा, ज्यांना नारायण नागबली करायला जमत नसेल तर अशांनी रोज पा रोज पंचमहायज्ञ करावे. त्यानंतर पितृयज्ञ तर एक वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी दुपारी बारा वाजण्या अगोदर कावळा किंवा गाय किंवा कुत्रा यांना एक घास अन्नदान करावे. भुकेलेल्यांना अन्नदान करावे. मनुष्ययज्ञ तर घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी, पेय किंवा अन्न द्यावे. भूतयज्ञ तर पशु, पक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादी यांना अन्नदान द्यावे. हे सर्व यज्ञ केल्यास सर्व दोष न्यून होतात. प्रतिदिन पितृ उपासना होते. प्रतिदिन रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ, ग्रंथपठण ही कर हेही करावे. तर यामुळे मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लाभते. तर हे आहेत पितृदोषाची काही लक्षणे आणि त्यावरील उपाय. तर अवश्य तुम्ही पितृदोष कमी होण्यासाठी हे काही उपाय सांगितलेले आहे, तर ते उपाय अवश्य करावे. अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत, तर अवश्य करा आणि पितृदोषापासून कायमची मुक्तता मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.